शेतकऱ्यांच्या मागणीनुसार पहिल्याच दिवशी मोठ्या प्रमाणात भाजीपाला बाजार समितीमध्ये विक्रीस आणून सकारात्मक सुरुवात झाली. व्यापारी वर्गही मोठ्या प्रमाणात उपस्थित झाल्यामुळे मालास प्रतवारीनुसार शेतकऱ्यांना समाधानकारक भावही देण्यात आला. मिरची, कोबी, फ्लॉवर, टोमॅटो, जांभूळ, वांगे, काकडी, गवारी, ढोबळी मिरची, मेथी, कोथिंबीर यासारख्या विविध भाजीपाल्यांची आवक दिसून आली. सचिव गणेश पवार, उपसचिव अमोल बच्छाव यांनी सांगितले की भाजीपाला लिलाव रविवार ते शुक्रवार दुपारी दोन ते पाच या कालावधीत नियमितपणे पार पडणार असून शेतकऱ्यांच्या सोयीसाठी आवश्यक त्या सुविधा बाजार समितीमध्ये उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. स्वतंत्र पार्किंग, शेतकऱ्यांसाठी स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृह, शेतकरी निवास, नामांकित व्यापारी वर्ग विक्री झालेल्या मालाच्या शेतकऱ्यास तात्काळ मोबदला सुपूर्द कट सुपूर्द करणे यासारख्या खास वैशिष्ट्यांसह खाजगी कसमादे शेतकरी कृषी उत्पन्न बाजार ढोलमारे सजले असल्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पवार व सौताई यांच्या हस्ते पूजन करून ओम गुरुदेव यांच्या आरतीने भाजीपाला लिलावाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजीपाला उत्पादक शेतकरी, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sunil Wagh, star Maharashtra news, Satana.